मोठ्या घराचे पोकळवासी. जमिनीला सोन्याचे भाव आले. ज्यांच्या ओठांवर मिसरूड फुटले नाही ते कोटींच्या गाडीत फिरत आहेत. आईबापांनी पै पै जोडून सांभाळलेली इस्टेट माजोरी मंडळी मौज मजेसाठी उडवितात. जशी जनावरांना बांधण्यासाठी साखळी असते तशी त्यांच्या गळ्यात सोन्याची चैन किंवा साखळी असते. त्यांना समाज अभिमानाने गोल्डन मॅन म्हणतात. माजी आमदार स्वर्गीय रमेश वांजळे यांनी हा लौकिक आणला. पुढे फुगे नामक श्रीमंताने सोन्याचा शर्ट बनविला. जेवढे घर मोठे तेथे मुली देण्याचा पायंडा श्रीमंतांनी पाडला. मग लग्नाच्या खर्चाचा हिसाब करण्याची गरजच उरली नाही. वऱ्हाड हेलिकॉप्टरने तर नवरा नवरी विमानाने सामान्य गोष्ट झाली. त्यातूनच हुंड्याचे स्तोम माजले. मुलीचे वडील जमता जमेल तेवढा खर्च करतात, मात्र सासरच्यांची राक्षसी प्रवृत्ती जागी होते. वैष्णवी हगवणे प्रेमविवाह सर्व फुकटात होते, पण सासरच्यांनी वैष्णवीच्या वडिलांच्या घराची मातीसुद्धा उकरण्याचा प्रयत्न केला. फॉर्च्युनर हवी, MG Hector घेतली तर पेटवून टाकू, हा कसला माज होय? हा नाद सामान्य नाही. वाल्मिक कराडचेच मावस भाऊ म्हटले पाहिजे. महाराष्ट्रात सरकार लाडक्या बहिणींनी आणले म्हणून डांगोरा पिटतात, त्याची फळे समोरच भोगावी लागतात. राजकारण्यांनी लागेबांधे असले की मान मरातब वाढतो. सगळे खरे असले तरी मुलींना फासावर लटकविण्याची संमती कुणीच देणार नाही. 51 तोळे सोने, फॉर्च्युनर, 7 किलो चांदी, सासू ननंदेच्या पाया पडले वैष्णवीचे आईवडील. शेवटी मुलीचे प्रेतच पाहण्याची वेळ आली. नियती एवढे भयंकर वागू शकते काय? राजकारणी मतांसाठी लोकांच्या पाया पडतात, पण एखाद्याला नागवायचेच म्हटले की त्यांच्या घरावरून गाढवाचा नांगर फिरवितात. हगवणे घराणे अरबपतींचे बाप होय. मग सोयऱ्याला 2 करोडला कसे वाकवायचे तर हिम्मतवालामधील जितेंद्रसारखे. जितेंद्रची बहीण वाघीण निघाली. शक्ती कपूर म्हणजेच नवऱ्याला म्हणते, मारूनच टाकशील नंतर काय. वैष्णवी मात्र कमी पडली. संकटांना त्रासांना कंटाळून सुटका करून घेतली. हा माय बहिणींवर अघोरी डाव असून सर्वांनी ठोकून काढायला हवे. वैष्णवी हगवणे, पूजा चव्हाण अशी खूप मोठी यादी आहे. सर्व तरुणी थुंकल्या तरी गुंड पुंड वाहून जातील. एवढा मोठा मार्ग निवडायला नको होता. मित्र हो, निदान सासऱ्याने जावयाला ढुंगणाचे तरी सोडून देऊ नये. त्याने मुलीच्या गळ्यातच शेवटी फास पडणार. आणि आजकाल सर्वच चॅनलवर ज्या माय भगिनी मगरीचे अश्रू ढाळतात त्यांना एकच सांगणे आहे की पूजा चव्हाण प्रकरणाच्या वेळेस तुम्ही कुठे होता? आणि वैष्णवी हगवणेला ज्यांनी त्रास दिला ती सासू आणि नणंद या शेवटी महिलाच आहेत, त्यांच्यासाठी तुमचा संदेश काय? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.